नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी हाती आलेली आहे. अरे, बीड जिल्ह्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्न पडावा अशी आणखी एक घटना समोर आलेली आहे. बीडमधल्या येडेश्वरी कारखान्याच्या मुकदमाचे अपहरण झाल्याची तक्रार अपहरणकर्त्याच्या मुलीनं केली आहे. विशेष म्हणजे हा कारखाना खासदार बजरंग सोनवणे यांच्या मालकीचा आहे. नेमकी घटना काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. एकीकडे संतोष देशमुख हत्येप्रकरणी बीड जिल्हा राज्यात केंद्रस्थानी आहे, त्यातच आणखी एक अपहरण झाल्याने कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. बीडचे खासदार असलेले बजरंग सोनवणे यांच्या येडेश्वरी कारखान्यावर असणाऱ्या मुकदमाचे अपहरण केल्याची घटना समोर आली आहे. कारण याबाबतची तक्रार खुद्द मुकदमाच्या मुलीनं दिली आहे. सदाशिव चव्हाण असं या मुकदमाचं नाव आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात येऊन तिनं ही तक्रार दिली आहे. आपल्या वडिलांशी कोणताही संपर्क होत नाही, त्यांचं अपहरण झालंय का असा सवाल करत त्यांच्या जीविताला धोका असल्याचं शंका तिनं आता व्यक्त केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा टार्गेटवर आलाय का, बीडचा बिहार झालाय का, असे बरेचसे प्रश्न आता माध्यमातून उभे केले जात आहेत. यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.